मित्रांनो निलकंठ पक्षी आणि त्याच्या पत्नीने सांगितलेल्या या तीन गोष्टी आपण आज समजून घेतल्या तर आयुष्यात कधीही कोणीही गरीब राहणार नाही त्यामुळे कथा ही शेवटपर्यंत ऐका एका गावामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता ब्राह्मणाच्या घराच्याजवळ एक जुने वडाचे झाड होते आणि त्याच झाडावरती नीलकंठ पक्षी आपल्या पत्नीबरोबर राहत होता नीलकंठ पक्षी आणि त्याची पत्नी दोघीही खूपच बुद्धिमान होते आणि ब्राह्मण हा खूपच साधा भोळा आणि सत्याच्या मार्गावरती चालणारा माणूस होता त्याच्या जीवनात नेहमीच धनाचा अभाव होता कारण सत्तेच्या मार्गावरती चालत असल्यामुळे त्याला चुकीच्या पद्धतीने एकही पैसा कमवायचा नव्हता मग जीवनात कितीही दुःख आले तरी पण सत्याचा मार्ग तो कधीही सोडत नव्हता ब्राह्मण गरिबीत आपलं आयुष्य काढत होता तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थित करू शकत नव्हता पण ब्राह्मण निलकंठ पक्षाची जोडीची खूप काळजी घेत होता त्यांना खाण्यासाठी वेळेवर भोजन देत असे आणि पिण्यासाठी वेळेवर पाणी ठेवत असे त्या ब्राह्मणाच्या मनात पक्षांप्रती खूपच दया होते झाडावरती राहत असलेल्या नीलकंठ पक्षी आणि त्याची पत्नी त्या ब्राह्मणावरती खूपच खुश होते कारण त्यांना स्वतःसाठी भोजन शोधण्यासाठी कुठे जावं लागत नव्हते तो ब्राह्मण त्यांच्यासाठी जेवण त्यांच्या घरट्यातच आणून ठेवत होता एके दिवशी नीलकंठ आपल्या पत्नीला म्हणाला हा ब्राह्मण मनाने किती चांगला आहे आपली किती सेवा करतो पण हा आवश्यकतेपेक्षा खूपच साधा भोळा आहे आणि त्याच्या याच भोळेपणामुळे त्याने स्वतःचा आत्मविश्वास हरवला आहे तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थित करू शकत नाही त्याच्या आयुष्यात खूपच कष्ट आहे तेव्हा नीलकंठची पत्नी म्हणते या जगात ज्याच्यावरती दुःख येते त्याचे जगणे अवघड होऊन जाते पहिलं दुःख आहे पत्नीचा वियोग दुसरं दुःख आहे आपल्याच लोकांनी केलेला अपमान तिसरं दुःख आहे राहिलेल्या कर्जाला फेडू न शकणे चौथं दुःख आहे राजाची सेवा करणे आणि पाचवे दुःख आहे दृष्टपुरुषांची मैत्री करणे सहावे दुःख आहे गरीबच आपले जीवन जगणे या सर्व दुःखामुळे मनुष्याचे जीवन हे अग्नीसारखे जळू लागते ब्राह्मणाला अत्यंत दुःखात आणि चिंतेत पाहून एके दिवशी निलकंठ आणि त्याची पत्नी दोघं विचार करतात आपल्याला या ब्राह्मणाची काहीही करून मदत करायला हवी बिचारा ब्राह्मण आपल्यासाठी एवढं करतो त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करायला हवे म्हणजे या ब्राह्मणाचं आणि त्याच्या कुटुंबाचं जीवन हे सुखात व्यतीत होईल रात्रभर दोघांनी विचार केला आणि दुसऱ्याच दिवशी नीलकंठ आणि त्याची पत्नी ब्राह्मणाला म्हणाले हे ब्राह्मण देवता तुम्ही राजाकडे जा आणि राजाला सांगा की मला तुमच्या इथे काहीतरी काम द्या जी समस्या कोणी सोडू शकत नाही ती समस्या मी सोडवीन तू जेव्हा असं राजाला बोलशील तेव्हा राजा तुला कामावरती ठेवण्यास तयार होईल आणि जेव्हा राजा वेतनासाठी तुला विचारेल तेव्हा तू राजाला रोज शंभर नाण्यांची माग कर ब्राह्मण म्हणाला मी एवढा बुद्धिमान आणि हुशार नाही मी राजाची प्रत्येक समस्या सोडू शकत नाही पण तुम्ही दोघे म्हणत असाल तर मी राजाकडे जातो एवढे म्हणन ब्राह्मण तेथून निघून गेला दुसऱ्या दिवशी गरीब ब्राह्मण राजाच्या दरबारात पोहोचला आणि जसं त्या दोन्ही पक्षांनी त्याला सांगितलं होतं तसंच ब्राह्मण राजाला म्हणाला तो राजाजवळ पोहोचताच राजाला म्हणाला राजन मला तुमच्याजवळ कामाला ठेवा राजा म्हणाला तू कोणतं काम करू शकतोस तुमची जी पण समस्या दुसरे कोणी सोडू शकत नाही त्या सगळ्या समस्या मी क्षणात दूर करेल राजा म्हणाला तू या बदल्यात काय घेणार तुला किती वेतन हवे आहे त्या ब्राह्मणाने वेतनाच्या स्वरूपात रोज शंभर नाण्यांची माग केली राजा म्हणाला शंभर सोन्याची नाणी ही तर आमच्या दरबारातील मंत्र्यांनाही मिळत नाही तुला शंभर नाणी का हवीत ब्राह्मण म्हणाला हो महाराज शंभर सोन्याच्या नाण्यांपेक्षा मी एकही नाणे कमी घेणार नाही तेथे उभे असलेला मंत्री ब्राह्मणाला पाहत होता त्याचे रंग खूप सावळे होते शरीर खूपच अशक्त होते त्या ब्राह्मणाने मळलेले जुने फाटलेले कपडे घातले होते त्याचा चेहरा सांगत होता की तो ब्राह्मण किती गरीब आहे आणि कशाप्रकारे तो आपलं जीवन जगत आहे मंत्री राजाला म्हणाला महाराज तुम्ही शंभर सोन्याची नाणी वेतन देऊन याला कामावरती ठेवा हा ब्राह्मण गरीब आहे पण शंभर सोन्याची नाणी मागत आहे म्हणजे नक्कीच यामध्ये काही ना काही विशेष असेल राजा म्हणाला मंत्री मी जर याला शंभर सोन्याची नाणी देऊन कामावरती ठेवली तर दुसऱ्यांबरोबर हा अन्याय होईल आमचे जुने दरबारी आहेत एवढे पैसे त्यांनाही मिळत नाहीत मंत्री म्हणाला महाराज हा ब्राह्मण शंभर सोन्याच्या नाणासाठी हट्ट करत आहे म्हणजे याच्यामध्ये काहीतरी विशेष गुण असेल याचा चेहरा पाहून तुम्ही कोणताही निर्णय घेऊ नका मंत्र्याच्या आग्रहावरून राजाने ब्राह्मणाला आपल्या इथे कामास ठेवण्यास तयार झाला राजा म्हणाला ठीक आहे तू आजपासूनच आमच्या इथे कामावरती राहा आणि मी तुला या बदल्यात शंभर सोन्याची नाणी देत जाईल संध्याकाळी राजाने त्या ब्राह्मणाला शंभर सोन्याची नाणी दिली ब्राह्मण शंभर सोन्याची नाणी घेऊन आपल्या घरी आला त्याने ती सोन्याची नाणी आपल्या पत्नीला दिली त्याच्या पत्नीने आज पहिल्यांदाच एवढे धन पाहिले होते पत्नी म्हणाली तुम्ही एवढी सोन्याची नाणी कोठून घेऊन आलात ब्राह्मण म्हणाला घाबरू नकोस ही सोन्याची नाणी मी कोठून चोरून आणलेली नाही मी नीलकंठ आणि त्याची पत्नी या दोन पक्षांच्या सांगण्यावरून राजाच्या दरबारात गेलो होतो आणि राजाला शंभर सोन्याची नाणी वेतन म्हणून मागितली होती मी राजाला म्हणालो जी समस्या कोणी सोडू शकत नाही ती समस्या मी सोडवीन म्हणून राजाने मला शंभर सोन्याची नाणी देऊन कामावरती ठेवले आहे पण राजाने मला कामावरती ठेवले तर आहे पण जर असे कोणते काम आले तर मी त्याला कसे सोडू तेव्हा तिथे असलेला नीलकंठ हसत म्हणाला ब्राह्मण देवता तुम्ही घाबरू नका देणारा तर ईश्वर आहे हे त्याने दिले आहे तर मार्गही तोच दाखवेल आज ब्राह्मण नीलकंठ आणि त्याच्या पत्नीवरती खूपच खुश होता आता ब्राह्मणाला राजाच्या दरबारात रोज शंभर सोन्याची नाणी मिळू लागली ब्राह्मण ती नाणी घेऊन आपल्या पत्नीला देत होता ब्राह्मणाच्या पत्नीने पहिल्यांदा त्या नाण्यांपासून आपल्या रोजच्या ज्या गरजा होत्या त्या संपूर्ण पूर्ण केल्या आणि राहिलेल्या पैशाचं काय करायचं असा विचार करू लागली म्हणून ब्राह्मणाच्या पत्नीने नीलकंठ आणि त्याच्या पत्नीला विचारले की या राहिलेल्या पैशाचं काय करायला हवं यावरती तुमचा अधिकार आहे ते दोन्ही पक्षी म्हणाले या पैशाचा गरिबांच्या कल्याणासाठी उपयोग करायला हवा या पैशाचा उपकारासाठी वापर करा ब्राह्मण गरिबांना जेवण खायला देऊ लागला जंगलात राहणाऱ्या पशुपक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करू लागला गरीब मुलांसाठी शाळा बांधली अशा प्रकारे ब्राह्मणाद्वारे नीलकंठ आणि त्याच्या पत्नीने नगरामधल्या प्रत्येक असहाय्य माणसाची मदत केली दुसरीकडे राजमहालात ब्राह्मणाला पाहून जे दुसरे दरबारी होते ते सगळे त्याचा द्वेष करू लागले दुसरे दरबारी नेहमी विचार करत होते मंत्र्याच्या मूर्खपणामुळे आज ब्राह्मण रोज श सोन्याची शंभर नाणी घेऊन जातो आणि राजाने अजून याच्याकडून शंभर सोन्यांच्या नाण्यांच्या बदल्यात काही काम करून घेतले नाही आता एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या परीक्षेचा दिवस आला राजाच्या दरबारात एका देशाचा दूत आला तो म्हणाला महाराज जर तुम्ही आमच्या दोन प्रश्नांची योग्य उत्तरे दिली तर आमचे महाराज यांचं अर्धराज्य देतील नाहीतर तुम्हाला तुमचं अर्धराज्य आमच्या महाराजांना द्यावं लागेल आणि जर तुम्ही हा प्रस्ताव मानला नाही तर ते तुमच्या राज्यावरती आक्रमण करतील त्या दूताचं बोलणं ऐकून राजा चिंतेत पडला राजा विचार करू लागला की दुसऱ्या राज्या राज्याचा राजाचा प्रस्ताव स्वीकारला नाही तर अर्ध रक्तपात होईल लढाई होईल असा विचार करून राजा दूतला म्हणाला तू तु तुझ्या राजाचे दोन्ही प्रश्न आम्हाला सांग एवढे म्हणताच त्या दूताने एक पालखी मागवली आणि त्या पालखीमधल्या तीन मूर्त्या काढल्या त्या तिन्ही मूर्त्या दिसायला एकसारख्या होत्या दूत म्हणाले महाराज आमच्या महाराजांचा पहिला प्रश्न आहे की या तिन्ही मूर्तीमधील सर्वात श्रेष्ठ मूर्ती कोणती आहे हे एकूण राजा आणि राज्याच्या दरबारातील सगळे लोक विचारात पडले दिसायला तर त्या मूर्त्या एकसारख्याच होत्या मग या तिन्ही मूर्त्यांमध्ये कोणती मूर्ती श्रेष्ठ आहे हे कसं माहीत होईल राजा आणि राजाच्या दरबारात असलेले कोणीच त्या मूर्तीमध्ये काय फरक आहे हे सांगू शकले नाही तेव्हा अचानक मंत्र्याला आठवले की आपण एका ब्राह्मणाला शंभर सोन्याची नाणी वेतन देऊन कामावरती ठेवले आहे तो म्हणाला होता जर कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही तर ते मी देईल त्याने लगेच त्या ब्राह्मणाला बोलवले त्याला तिन्ही मूर्त्यांमधला फरक ओळखून श्रेष्ठ मूर्ती कोणती आहे हे सिद्ध करायला सांगितले बिचारा साधा भोळा ब्राह्मण मूर्ती पाहून आश्चर्यचकित झाला या तिन्ही मूर्तीमधले अंतर कसे माहीत होईल आणि जर सांगितलं नाही तर नोकरी जाईल दरबारात असलेले लोक पण विचार करू लागले की आत्ता या ब्राह्मणाचा खेळ संपला ब्राह्मणाने खूप वेळ विचार केला मूर्त्यांना निरखून पाहिलं तरी त्या ब्राह्मणाला काहीच समजलं नाही तेव्हा ब्राह्मण राजाला म्हणाला महाराज या मूर्त्यांना एकांत एक ठिकाणी ठेवा तोपर्यंत मी घरी जाऊन येतो मी परत आल्यानंतर कोणती मूर्ती श्रेष्ठ आहे ते मी तुम्हाला नक्की सांगेल असे म्हणून तो ब्राह्मण आपल्या घरी निघून गेला ब्राह्मण सरळ आपल्या घरी पोहोचला आणि सगळी हकीकत नीलकंठ आणि त्याच्या पत्नीला सांगितली नीलकंठ म्हणाला ब्राह्मण देवता तिन्ही मूर्ती दिसायला एकसारख्याच आहे मग त्यांच्यात जो फरक आहे तो त्यांच्या आतमध्ये असणार तू एक काम कर एक पातळ तार घे आणि त्या मूर्त्यांच्या कानात घाल ती तार कानात घातल्यानंतर ती तार कानात घातल्यानंतर कोठून बाहेर येते हे तू मला परत येऊन सांग तेव्हा मी तुला सांगेल की त्या मूर्तीत कोणती मूर्ती ही श्रेष्ठ आहे तो ब्राह्मण पटकन राजमहालात गेला आणि मूर्त्यांच्या जवळ जाऊन एक पातळ तार त्यांच्या कानात घालून पाहिली पहिल्या मूर्तीच्या कानात जेव्हा त्याने तार घातली ती तार दुसऱ्या कानातून बाहेर आली मग दुसऱ्या मूर्तीच्या कानात तार घातली तेव्हा ती तार त्या मूर्तीच्या तोंडातून बाहेर आली नंतर तिसऱ्या मूर्तीच्या तोंडात त्याने ती तार घातली तेव्हा ती बाहेरच आली नाही ब्राह्मणाने सगळी गोष्ट येऊन नीलकंठाला सांगितली नीलकंठाने त्याला समजवले मूर्तीच्या कानाचा छेद आर पार आहे याचा अर्थ ती मूर्ती एका कानाने ऐकते आणि दुसऱ्या कानाने सोडून देते त्या मूर्तीवर कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही आणि दुसरी मूर्ती एका कानाने ऐकते आणि तोंडाने सगळे बोलून टाकते तिसरी मूर्ती आहे ती एका कानाने ऐकते आणि सगळं आपल्या पोटात लपून ठेवते म्हणजे तिसरीच मूर्ती त्या तिन्ही मूर्तींमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे जो मनुष्य सर्वांचं ऐकतो आणि आपल्या पोटात ठेवतो कोणालाही सांगत नाही आणि वेळ येताच त्याला उपयोगा जाणतो तोच मनुष्य बुद्धिवान मानला जातो नीलकंठाने जसे सांगितले ब्राह्मणाने तसे जाऊन राजाला सांगितले मग दुसऱ्या देशाचा राजा या उत्तराने संतुष्ट झाला ब्राह्मणाच्या उत्तराने दरबारातले सगळे प्रसन्न झाले आणि ब्राह्मणाचा जय जयकार केला नंतर त्या दूताने त्याचा दुसरा प्रश्न विचारला तो म्हणाला असा कोणता व्यक्ती मृत्यूने जिवंत आहे आणि दुसरा जिवंत असल्याने जिवंत राहतो ब्राह्मण प्रश्न ऐकून परत निलकंठ आणि त्याच्या पत्नीजवळ आला यावेळी निलकंठ म्हणाला हे ब्राह्मण देवता याचे उत्तर एक तुम्ही आहात आणि दुसरा उत्तर आहे वैद्य जेव्हा व्यक्ती मरतो तेव्हा त्याच्या अंतम विधीचे ते श्राद्ध पर्यंत त्याचे कर्म पंडिताला करावे लागते दक्षिणा घेऊन तो आपला उदरनिर्वाह करतो आणि वैद्य मृत्यूच्या दिशेने जाणाऱ्या आजारी व्यक्तींना जिवंत ठेवून आपले पोट भरतो ब्राह्मण राजदरबारात जाऊन हेच उत्तर राजा समोर ठेवतो उत्तर ऐकून सगळ्या दरबारात ब्राह्मणाचा जय जयकार होतो मग राजाला अर्ध राज्य मिळालं सगळ्या नगरात ब्राह्मणाचा मान सन्मान वाढला एके दिवशी राजा विचार करू लागला ब्राह्मण प्रश्न ऐकून आपल्या घरी का जातो नक्कीच काहीतरी कारण असेल राजाने विचारल्यानंतर ब्राह्मण म्हणाला त्याच्या घराजवळ एक वडाचे जुने झाड आहे आणि त्याच झाडावरती एक नीलकंठ पक्षीचा जोडा राहतो ते दोन्हीही पती पत्नी खूपच बुद्धिमान आहे त्यांच्या सांगण्यानुसारच मी तुमच्या येथे नोकरी करत आहे आणि ह्या दोघांनी या, दो या प्रश्नाचे उत्तर मला सांगितले आहे हे ऐकून राजा खूपच प्रसन्न झाला राजाने नीलकंठ आणि त्याच्या पत्नीला राजवाड्यात बोलवले आणि त्यांना म्हणाला तुम्हाला हे ज्ञान कोठून प्राप्त झाले तेव्हा ते, ते दोन्ही पक्षी हसून म्हणाले महाराज आम्हाला हे ज्ञान याच ब्राह्मणाकडून मिळाले आहे याच्या घरात आम्ही राहतो हा ब्राह्मण खूपच विद्वान आहे यांनी शस्त्रांचा खूपच अभ्यास केला आहे जेव्हा हा ब्राह्मण शस्त्रांचा अभ्यास करण्यासाठी बसत होता तेव्हा आम्ही झाडावरती बसून सगळं काही ऐकत होतो आणि यांच्याच कृपेमुळे आमच्यामध्ये एवढी बुद्धी आलेली आहे महाराज हा ब्राह्मण खूप साधा भोवळा आहे याच्यामध्ये स्वतःचा आत्मविश्वास नव्हता हा आयुष्यभर आपल्या भोने भोळेपणामुळे गरिबांचे दुःख सहन करत होता यावेळी यांनी आमचा सल्ला मानला आणि हे सफल झाले नीलकंठ पुढे म्हणाला हे राजन या तिन्ही गोष्टी जो व्यक्ती आपल्या जीवनात आत्मसात करेल तो आपल्या गरिबीला कायमचं मिटवू शकेल सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मनुष्याने स्वतःचा आत्मविश्वास कधीच हरवला नाही पाहिजे कारण जो व्यक्ती आपला आत्मविश्वास हरवतो तो कधीच आयुष्यात काही करू शकत नाही त्याचं सगळं आयुष्य गरिबीत जात। जातं ज्याच्याजवळ आत्मविश्वास असतो तो नेहमी आपल्या आयुष्यात प्रगती करतो त्याच्या आयुष्यातून गरिबी ही समाप्त होते दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे सुगंधाशिवाय फुलाचं काहीच मूल्य नाही आणि पाण्याशिवाय नदीचं काहीच मूल्य नाही तशाच प्रकारे ज्ञानाशिवाय मनुष्याचं काहीच मूल्य नाही म्हणून व्यक्तीला ज्ञानाचे अध्ययन करायला हवे कारण ज्ञान आत्मसात केल्याशिवाय व्यक्ती आपल्या गरिबीला मिटवू शकत नाही म्हणून ज्ञान असणे खूप गरजेचे आहे तिसरी गोष्ट म्हणजे माणसाला कधीही कर्महीन होऊन बसले नाही पाहिजे नेहमी प्रयत्नशील राहिले पाहिजे कारण प्रयत्न करणारा व्यक्ती कधीच गरीब राहत नाही त्याच्या आयुष्यातून गरिबी नेहमीसाठी निघून जाते ही सृष्टी भरपूर मूल्यवान गोष्टींनी भरलेली आहे पण जो कर्महीन आहे जो कर्म, ना कर्म करतच नाही त्याला या गोष्टी प्राप्त होत नाहीत ज्या त्याच्या जीवनासाठी आवश्यक आहेत पण जो व्यक्ती कर्मठ आहे तो आपल्या कर्माद्वारे त्या सगळ्या गोष्टींना प्राप्त करतो ज्या त्याच्या जीवनासाठी आवश्यक असतात म्हणून कर्महीन नाही तर कर्मठ बना नीलकंठाचं बोलणं ऐकून राजा म्हणाला हे पक्षी मला तुमच्यावरती खूपच अभिमान आहे तुम्ही एका असह्य ब्राह्मणाचा मान ठेवला आहे त्याचबरोबर या राजाचं नावही रोशन केलं आहे तुम्हाला काय हवं ते माझ्याकडून मागू शकता नीलकंठ म्हणाला महाराज मला वाटते की आपल्या नगरातील सगळ्या जीवजंतूचं जीवन संपूर्णपणे सुखमय होईल कोणताही पशु किंवा पक्षी किंवा जनावराला भूक आणि तहानेने आपले प्राण गमवावे लागू नये अशी व्यवस्था करा नीलकंठची पत्नी म्हणाली महाराज मला वाटते की आपल्या राज्यात मुलाप्रमाणे मुलींना पण शिक्षणाचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे कारण ज्या ठिकाणी नारी अज्ञानतेचा अंधकारात भटकत असते त्या ठिकाणी कधीच सुख आणि शांती ही राहू शकत नाही नारी आपल्या मुलांची गुरु असते जर ती शिक्षित होईल तर तिची येणारी संतानही शिक्षित होईल नीलकंठ आणि नीलकंठच्या पत्नीच्या बोलण्यावरून राजाने आपल्या राज्यात नारीचे शिक्षण आणि प आणि पशुपक्ष्यांच्या सेवेला प्राधान्य दिले अशा प्रकारे सुंदरातलं सुंदर फूल सुगंधाशिवाय व्यर्थ आहे त्याचप्रकारे मनुष्य कितीही रूपवान असेल बलशाली असेल मोठ्या गुळात जन्माला आलेला असेल स्त्री असो वा पुरुष ज्ञानाशिवाय सगळं व्यर्थ आहे त्याचं काहीच महत्त्व नाही तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आज निलखंट पक्षी आणि त्याची पत्नी यांची सुंदर अशी कथा पाहिलीत तर आपल्याला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी समर्थ